साहेब यांच्या बरोबर इथे झाला मी त्याला मंत्र पासून आणि त्याच्या अगोदर पासून अनेक लोक इथे येतात महात्मा फुले सावित्रीबाई प्रेम करणारे दर्शनासाठी जागा नाही कमी पड समता परिषद तेव्हापासून अठ्ठावीस नोव्हेंबरला इथे समता पुरस्कार महात्मा फुलांच्या नावाना देणं आणि वंदन करणं हा कार्यक्रम आम्ही करतो पण सभा घेण्यासाठी सुद्धा आजूबाजूला जागा नाही आहे आम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करतो की बाबा जागा द्या जा आम्हाला जागा द्या जा मोठी मला आनंद आहे ते इतर जे महापुरुष आहेत त्यांच्यासाठी हजार दोन हजार कोटीचे सुद्धा कार्यक्रम आपण करतो आणखीने आपण जाहीर करतो आहोत कोटीच काम आहे हा महात्मा फुले सावित्रीबाई फुलांचा वाडा आणि महानगरपालिकेचं जे आहे सावित्रीबाई फुले त्यांनी तिथे जे काही त्यांच्या स्मृतीसाठी भवन बांधलेलं आहे त्याला जाण्यासाठी एक असा एक रस्ता केला की हा एक कॅम्पस सारखा तयार होईल आणि आजूबाजूची जागा जर मोकळी झाली तर लोकांच्या गाड्या ठेवण्यासाठी लोकांना मिटिंग करण्यासाठी सभा घेण्यासाठी जागा होईल जरा मोठा होईल याच्यासाठी आम्ही आज कित्येक वर्ष प्रयत्न करतो आहोत मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आल्या तिथलं काही ते रिझर्वेशन असेल ते चेंज करणं त्याच्यासाठी जे आहे नोटीस देणं ती सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणं पासून आम्ही हळूहळू हळूहळू निपटतो आहोत त्याच्यानंतर जे आहे आता आपण पाहिलं की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर केलं उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर जा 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 जा। केलं ते आम्ही ताबडतोब दोनशे कोटी रुपये आपला देतो परंतु इथलं जे काही काम जे आहे आपण करून घ्या महानगरपालिकेला सांगितलं महानगरपालिकेमध्ये सुद्धा कमिशनर वगैरे जे आहेत भोसले वगैरे त्यांना सुद्धा करायचं आहे पैसे सुद्धा इकडे जे आले शंभर कोटी तर माझ्या मते जे आहेत ते आले सुद्धा पण इथले अधिकाऱ्यांनी जे ते पुढाकार घेऊन लोकांना अप्रोच करणं आणि त्यांची समजूत घालणं हे त्यांचं काम आहे आपण मोठे मोठे प्रोजेक्ट करतो मोठे मोठे रस्ते करतो पाचशे किलोमीटर चारशे किलोमीटर हजारो एकर जमीन आपण एक्वायर करतो लोकांचा कर विरोध आहे कोणी विरोध करत नाही असं नाही पण त्याची आपण समजूत काढतो काय त्यांचं जे काही कॉम्पन्सेशन जे आहे जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करतो नेगोशिएशन करतो हातापाय पडतो आणि मग तिथून जे आहे त्या जागा मोकळी करून आपण आपले प्रोजेक्ट पूर्ण करतो तुमच्या इथे सुद्धा आता मेट्रो होते आहे कुठे होते आहे काय काय परत आता आणखी काय रिंग रोड झोणार आहे जागा तर लागणार की नाही कोणाचं तरी घर जाणार आहे कोणाच तरी जमीन जाणार आहे तिथे जो स्पीड असतो कामाला तो स्पीड इकडे अजिबात नाही शून्य स्पीड आहे शेवटी मग मी काल बोसले ना सांगितलं सांगा मी जातोय आज त्यांच्या घरामध्ये कार्यक्रम आहे म्हणून ते आले नाही ना ते येणार होते आणि त्यांनी मी माझ्या पाठवतो ते आपल्याला सरकार करतील इथे अनेक लोक आहेत की ते स्वतः होऊन आपली जागा द्यायला तयार आहे आपणच बघितलं आता काही लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो अरे आमची जागा घ्या पण अधिकारी सांगतात किती पैसे द्यायचे आम्हाला माहित नाही अजून हे पूर्ण झालं अजून ते फक्त आहे पण शेवटी मला सांगावं लागलं की मी फारसा जे काही उपोषण वगैरे काय करत माझी वृत्ती आहे पण शेवटी मी सुद्धा एवढा आता थकून गेलो आहे ते असं वाटतं की ठीक आहे माझा एक तर शेवटचा उपाय जो आहे तर बसू मग इकडे येऊ काय आता जे काय अधिकारी आणि सरळ सरळ जे कोण लोक माझ्याकडे आले होते की आम्ही जागा तयार तयार आहे त्यांची आता समोरासमोर गाड खेळून दिली ते आता मंडळीच्या उद्या तीन वाजता महानगरपालिकेत जातील कागदपत्र घेऊन आणि त्यांच्या ज्या अॅक्शन प्रोसेस हो, जे आहे ते पुढे सुरू होईल मला असं वाटतं की परमेश्वर महात्मा फुलांच्या भाषेमध्ये नियती त्या सगळ्यांना सुगती देऊ निर्मित सगळ्यांना सुगती देऊ आणि दे। काम व्हावं एक चांगलं स्वरूप असण्या उठण्याचं लोकांना येण्याचं प्राप्त व्हावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो त्याला यश लावा अशी अपेक्षा प्रत्येक लागते काल कारण सातशे मीटरच्या रस्त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या काम करायला अधिकारी लक्ष घेतो करावं लागणार आता ते सरकारला विचारायचं मी सरकारमध्ये म्हणजे मंत्रिमंडळात विचार इथे पालकमंत्री आहेत मंत्री आहेत ते उत्तर देतील ना शेवटी सरकारमध्ये सरकारी पक्ष जे आहेत एक पक्ष त्या पक्षामधला पक्षा एक आमदार आहे म्हणून मी सांगतो की मला आता ओपोजिशन करायला बसायला सुद्धा आता मी मोकळा आहे बाकीच्या जबाबदारी असल्या तर पण थोडीशी अडचण होते हे बघा आता उद्यापासून त्यांनी सांगितलं की आठ दिवसामध्ये आम्ही हे बरेचसे जे स्वतःहून लोक येत आहेत त्यांचा प्रश्न जो आहे मार्गे लावतो आणि त्याच्यानंतर बाकीच्या ठिकाणी ते अप्रोच होतात तर देऊया त्यांना आणखी एक संधी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याच्यामध्ये रस येत आहेत आपण तो ऑर्डर पास करतात पैसे पास करतायत पूर्णपणे मदत करतायत मुख्यमंत्री पण करत उपमुख्यमंत्री पण करतात अधिकारी आणि कमिशनर स्वतः म्हणतात काय आम्हाला करायचं होतं आता अधिकाऱ्यांचं काय अडचण काय मला कळलं नाही कुठला अर्थ येतो ते समजून घ्यायला पण इथे आलो होतो आणि उद्या पवार साहेबांनी एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालात काही मला असं वाटत महात्मा फुले समग्र वाङ्मय शासनातर्फे छापलं होत त्याची खरी किंमत खूप होती लोकांनी ते वाचावं म्हणून ते दहा रुपयाला त्यांनी सगळ्यांना विकलं एवढंच नाही तर मला त्यांनी जे आहे समता परिषदेला एक लाख रुपये दिली सांगितलं त्यातून ही पुस्तक घ्या आणि सगळ्या देशात पाठव आणि मी ते पाठवली हळूहळू प्रचार प्रचार जो आहे महात्मा फुले देशभर झाला त्याच्यानंतर मी अनेक वर्ष प्रयत्न करतो रे छापा रे पुनर्मुद्रण करा परत करत नव्हते परंतु मला असं वाटतं एक दोन महिने झाले असावे मी मुख्यमंत्र्यांकडे डायरेक्ट गेलो आणि त्यांना म्हटलं असं असं त्यांनी ताबडतोब दिलं की त्वरित छापण्यात यावे कारवाई कार्यवाही करा माझ्या समोर त्यांनी ऑर्डर दिली रामदास चंद्रकांत पाटील यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलं आणि ते, ते पुस्तक छापून तयार झालं आमचे काही लोक म्हणत होते किंवा ठीक आहे शंभर रुपयाला तरी आम्हाला द्या चंद्रकांत पाटील यांनी साहित्य शंभर रुपयाने पन्नास रुपयामध्ये पुस्तकं देणार आहे आणि ते ती पुस्तकं जे आहे त्याचं अनावरण कार्यक्रम उद्या इथे होतो आहे आपण सगळ्यांनी यावं पुस्तकं घ्यावी वाचावी म्हणजे महात्मा फुलांचं म्हणणं काय होतं स्वामी फुलांचं म्हणणं बाकीचा इतिहास आपल्याला कळतोय पण प्रत्यक्ष त्यांचं म्हणणं काय होत हे आपल्याला कळत त्यावेळीची परिस्थिती ते संदर्भ बरेचशा आतापर्यंत आता बदललेले आहे परंतु ते त्यावेळेच्या संदर्भामध्ये त्यांना जे काही त्रास भोगावा लागला कष्ट घ्यावे लागले आणि प्रवाहाच्या विरुद्ध त्यांना पहून जावं लागलं हे सगळं जे आहे तुम्हाला पुस्तक माझी विनंती आहे आपण सगळ्यांनी त्याच्याबरोबर हिंदी सिनेमा सुद्धा येतोय महात्मा फुले लोकांचा देश आक्षेप आहे प्रकाश आंबेडकर सुद्धा सगळे संतर्भोरण करतात निर्माने तुम्हालाही भेटून गेलेले होते तुम्ही टीजर आणि गाणे जे आले त्याचे तिने दृश्य <laughs> आहेत महात्मा फुलेंना माराण केलेले असं असं आहे की त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की साहेब अनेक अशा प्रकारच्या सिनेमामध्ये थोडीशी लिबर्टी घेतात जे नाही ते पण जरा जास्त करून क्षमत असतो असं दाखवतो पण त्यांचं म्हणणं असं आहे आम्ही अजित बात लिबर्टी घेतलेली नाही धनंजय खीर यांनी पहिलं पुस्तक जे आहे स्वतंत्रपणे त्यांनी महात्मा फुल्यांवर लिहिलं इतिहास आणि इतर पुस्तक असतो त्याच्यामध्ये जे जे आहे त्याचा अभ्यास करूनच आम्ही सगळं काही केलेलं आहे आम्ही जरा सुद्धा लिबर्टी घेतलेली नाही तर म्हणजे अशी लिबर्टी घेतात आणि पिक्चर मध्ये जास्त कारण तो सिनेमाचा एक भाग आहे ठीक आहे तुम्ही लिबर्टी घेतलेली नाही ते आम्ही पुरावा देतो आणि एवढंच त्याचं त्यांनी मला सांगितलं की आम्हाला एकदा प्रशस्त त्यांनी काय म्हणतात ना ते बोर्ड तो बोर्ड जे असेन्सर बोर्ड असेल सेन्सर बोर्ड त्याची परमिशन मिळाली परत त्यांनी आमचा मागितलं समिती नेऊन परत त्यांनी क्लिअर केलं मग आता आहे तर ते म्हणाले की आम्ही काही केलेलं नाही पुन्हा कोणाच्या भावना दुखावतो असं नाही आणि मी त्या दिवशी सुद्धा नेहमी सांगते आहे त्यावेळेचे जे काही कर्म ब्राह्मण असतील त्यांनी विरोध केला त्यांच्या बरोबर अंधश्रद्धेच्या आहारी गेलेल्या आमच्या लोकांनी सुद्धा विरोध केला के त्यांना पण उलट पश्चिम तिकडे सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांना मदत करणारे भिडेवाडा देणारे भिडे ब्राह्मण होते धवळ्या होते होते असे अनेक ब्राह्मण जे आहेत ते सुद्धा महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या बाजून लढत होते त्यांना मदत करत होते आणि जे कोणी ते शाळा बंद करायला येत होते त्यांच्यासाठी त्यावेळेला ब्राह्मण नसलेला खरा म्हणजे तो समाज अंधश्रद्धेमध्ये असेल पण त्यावेळेला लहुदिवस्था साळवे हे आपल्या मातंग समाजाचे आपल्या व्यायामशाळेतले मल्लांना घेऊन उभे राहिले खबरदार काय शाळा कोणी बंद करू शकणार नाही म्हणजे दोन्ही बाजूला शिकले सरलेले पण आहेत अंधश्रद्धेवाले पण आहेत इकडे पण आहेत तिकडे पण आहेत मला असं वाटतं की इतिहास हा इतिहास म्हणून मांडला गेला पाहिजे त्यावेळेचे संदर्भ बदलले असते त्यावेळेला ते केलं म्हणजे आता सगळे असं करतात असं नाही असं म्हणत नाही पण त्यावेळेला असं झालं होतं महिलांना शिक्षण देण्यासाठी काय त्रास झाला हे तिथे दाखवण्याचा तो प्रयत्न आहे मला मला काय तशी काही माहिती नाही मी कालच त्यांच्या दर्शकांबरोबर बोललो ते काय त्यांचं काय म्हणतात मनोज महादेव आणि प्रोड्युसर त्याने सांगू साहेब आम्ही सगळं जे आहे नियमाप्रमाणे केलेलं आहे कोणा दाखवायचं पण त्याच्यामध्ये आम्ही काहीही कट करण्याचा काही प्रश्न येत नाही पाहून घ्या काय

पहिला मराठी सिनेमा काढला अत्रे यांनी राष्ट्रीय पारितोषिक मिळालं मग अलीकडे सिनेमा चांगला काय पण हिंदी मध्ये पहिल्यांदाच येतो मला असं वाटतं कोणी विरोध करू नये आणि देशात आणि देशात बाहेर सुद्धा तो प्रदर्शित होतोय आपण सगळ्यांनी त्याला आशीर्वाद दिला पाहिजे जिल्ह्यातले सहकारी म्हणून आपण त्याला प्रश्न विचारतो शेतकऱ्यांची कर्जमाप्त झाली शेतकरी हे साखरपुडे आणि लग्न करतात असं ते म्हणले तुम्हाला वाटत का की शेतकऱ्यांच्या निर्दर्शना झाली पाहिजे किंवा त्यांची दर उडवली गेली पाहिजे इतक्या जबाबदार व्यक्ती बघा त्यांच्या संदर्भात अनेक नाशिक तुमच्या घरी सांगाळ ना त्यांनी उत्तर दिला की नो कॉमेंट पुढचा प्रेश शरद पवार साहेबांचा उल्लेख केला शरद पवारांनी असं शरद पवारांची दैवत आहे भावना काय झाली की नाही शरद आशीर्वाद अजित पवारांना आहे माझा भाग्य आहे की पंचवीस सत्तावीस वर्ष जे आहे मला बाळासाहेब ठाकरेंसारखा नेता मिळाला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली अगदी जवळून म्हटलं तर त्यांचा उजवात संधी मिळाली नंतर त्याच्यानंतर शरद पवार साहेबांसारखा नेता भेटला त्यांच्या बरोबर काम करण्याची संधी मिळाली दोघेही नेते जे आहेत हे मोठे नेते आहेत त्या दोघांपासूनही आम्ही शिकलो आणि दोघेही मला जे आहे अद्रस्थानी आहे होय आम्ही आजपासून नाही आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासून जे आहे रामलीला मैदान दिल्ली असेल पटना मैदान गांधी मैदान पटण्याचं जयपूरचं असेल महाराष्ट्र हिंदुस्तानभर आम्ही सभा घेऊन सांगितल्या एक तर आम्हाला पूर्णपणे आमचं आरक्षण द्या प्रत्येक वेळेला कोर्टात हायकोर्टात सुप्रीम कोर्टात आता सुद्धा आमचं आरक्षण जे आहे नगरपालिका जिल्हा परिषदेची अडकून पडलेलं का नऊ जजेसने त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर सुद्धा तर एकदा ते, नंतर ते एक तरी आहे करा आमची जनगणना त्याच्यासाठी दोन हजार दहा अकरा मध्ये सुद्धा आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो त्यावेळेला सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्टाने विचारणा केली सरकारकडे सरकारनं आणि मग ते समीर भुजबळ खासदार होते त्यांनी प्रश्न मांडला तिथे त्यांना गोपीनाथराव मुंडे आणि इतर सर्व जाधव वगैरे जे जा, आहेत त्यांनी मदत केली प्रणब मुखर्जींनी त्यांना सांगितलं की आम्ही जनगणना करतो लोकसभेत सांगितलं म्हणून मी केस मागे घेतले त्यांनी नंतर ती सेन्सस कमिशनर कडून करण्याऐवजी शहरातले ते युडी डिपार्टमेंटने करावी गावची जी आरडी करावी असं सगळं केलं तर म्हटलं काय होतं ते होऊ द्या पण सेन्सन्स कमिशनरकडे कडे कर जे होते त्याच्यामध्ये खोट जर तुम्ही सांगितलं तर तुम्हाला दंड आहे तुरुंगाची शिक्षा आहे इथे काहीच नाही आहे पण ती सुद्धा जी आहे तो डाटा तो दोन दोन हजार सोळा साली आला सरकारकडे त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की हा समाज जग देशातला अतिशय गरीब आहे त्यांना मदत करणं गरजेचं आहे पण त्यांनी काय केलं आकडा काय सांगितलं आणि त्यामुळे आता अजून ही अडचणी सुरू आहे मग एक तर जनगणना करायच नाही तर आमच्या आकड्यावर ठामपणे शिकत म्हणून असं ज्या सरकारमध्ये आम्ही आहोत त्यांचे नसेल पण आम्ही आमच्या आहेत त्यांनी सांग आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आहोत काय समता परिस्थितीचे ध्येय आहे एक तर आम्हाला आमचं आरक्षण पूर्णपणे व्यवस्थित त्या किंवा मान्सून शिर्डी मध्ये त्यांना करावं लागतं सक्सिड वगैरे मला माहिती आहे माझ्याकडे होम डिपार्टमेंट जेव्हा मान माहिती की विश्वासग्रह सुद्धा सरकार बांधत की मुंबईत आहे चे कुठे प्रत्येक ठिकाणी असते पण अशा लोकांना ज्या त्यांना नेलं पाहिजे त्यांना औषध पाणी द्यायचं दिलं पाहिजे आणि त्यांच्यामुळे आणखी काय सुधारणा ती केली पाहिजे माणसा माणसासारखं वागवलं पाहिजे आपण जनावरांची सुद्धा पूजा अर्चा करून त्यांना जगवतो त्या माणसांना सुद्धा जगव एवढंच माझं प्रश्न तिकडे अजूनही सुटलं नाही भविष्यकडे मेळावा जो आहे तो अयोध्ये झाला तसं सांगतोय जिल्ह्यामध्ये काही कामं आरोप केला जातो काय त्याच्यामध्ये सत्यता आहे का पालकमंत्र नसल्यामुळे अर्थ नसते का मंगेश्वर हॉस्पिटल स्वतः मुख्यमंत्री या सर्व गोष्टीमध्ये लक्ष घालतात मंगेश्वर हॉस्पिटल पालकमंत्र्यांच्या बाबतीत सुद्धा लक्ष घालतात आणि कुंभ कुंभमेळ्याच्या बाबतीत सुद्धा एक प्राणी मंगेश्वर हॉस्पिटल संदर्भात एक प्रश्न आहे वडे जास्त एक प्रकरण झालं मंगेश्वर हॉस्पिटलमध्ये का महिलेचा सध्या तरी मी त्याच्यावर जास्त भाष्य करणं बरोबर नाही का सरकारची कमिटी नेमली त्यांनी सुद्धा असा हे दिला की त्यांच्याकडे सदतीस कोटी रुपये शिल्लक का का आहे काय तरी असं काही मला आलं होत आणि परत त्यांच्याकडे पैसे मागितले गेले ते के ले के ले के ते केळकर म्हणून कोण आहे त्यांनी सुद्धा कबूल केलं की राहुल केतू आले आणि त्यांनी त्यांच्या डोक्यात बसले आणि ते लिहा आता काय राहू केतू आमच्या तर डोक्यात कधी येत नाही आता काय झालं काय ते सरकार आणि ते फक्त महानगरपालिकेचे पण पैसे त्यांनी समोर गेले आहेत परंतु हे उदाहरण आहे जे जे म्हणून हॉस्पिटल्स आहेत महाराष्ट्रातले नव्हे देशातली त्यांनी हे सगळ्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे डॉक्टर झाल्यानंतर पहिलाच त्यांना हा धडा असतो गरिबांची सेवा करणे मानवाची सेवा करणं काय ही त्यांचं पहिलं काम त्यांना शिकवलेलं आहे आता इथे जे आहे ते झालेली फार दुर्दैवी घटना आहे आणि त्याच्यावर निश्चितपणे कारवाई होते चला धन्यवाद प्रश्न